अपंगांच्या न्याय मागण्यांच्या बाबत प्रश्नांची सोडवणूक करा, अन्यथा आंदोलन सुरू करण्याचा मुक्ती संघर्ष समितीचा इशारा. आजरा गट विकास अधिकारी यांना दिले निवेदन. आजरा मुक्ती संघर्ष समितीच्या वतीने येथील अपंग आणि दिव्यांगांच्या बाबतीत प्रलंबित मागण्यांचा गांभीर्याने विचार व्हायला हवा, कायदेशीररित्या त्याबाबत तातडीने सोडवणूक करा, अन्यथा आंदोलन होईल असा इशारा देणारे निवेदन आजरा गट विकास अधिकाऱ्यांना आज दिले गेले. या पार्श्वभूमीवर अपंगांच्या न्याय हक्क मागणीसाठीचे निवेदन गट विकास अधिकारी आजरा यांनी स्वीकारून आजरा गट विकास अधिकाऱ्यांनी सकारात्मक चर्चा करून प्रश्न सोडवण्यासाठीचे आश्वासन दिल्याचे सांगण्यात आले. याबाबत योग्य कारवाई न झाल्यास आजरा पंचायत समिती कार्यालयासमोर आंदोलन करण्याचा इशाराही देण्यात आला आहे. दिव्यांग अपंगांच्या पेन्शन त्यांच्या खात्यात वेळीच जमा व्हावी, कारण यासाठी त्यांना आर्थिक ताण सहन करावा लागत आहे. यासाठी दिव्यांग पेन्शनमधील अडथळे दूर व्हावेत, दिव्यांगांना सरसकट अंत्योदय कार्ड मिळावे. तालुक्यातील सर्व ग्रामपंचायतीतील सन 2014, 2015 आणि 2023, 2024 या आर्थिक वर्षात शासन निर्णयानुसार तरतूद करण्यात आलेल्या 5% राखीव निधीचा अनुशेषही वाटप व्हावा. प्रत्येक ग्रामपंचायतीने घरफाळामध्ये 50% सवलत देत काटेकोरपणे अंमलबजावणी व्हावी. दिव्यांगांना शासनाच्या मालकीच्या जागेत व्यवसाय करण्यासाठी दुकानगाळे प्राधान्यक्रमाने दिलेच जावेत. याबाबतच्या हयगयीची चौकशी व्हावी. दिव्यांगांना हक्काचे प्रमाणपत्र मिळण्यासाठी विभागवार सोय करण्यात यावी. त्यांचा राहिला असल्यास राखीव 5% निधी त्वरित देण्यात यावा. आदी मागण्या आणि सवलतींची पूर्तता ताबडतोब करावी. वरील मागण्यासंदर्भात ठोस पावले प्रशासनाने गांभीर्यपूर्वक उचलली नाहीत तर आंदोलन होणार आहे. यावेळी मुक्ती संघर्ष समितीचे राज्याध्यक्ष संग्राम सावंत, रुझिया डिसोजा, संजय डोंगरे, अबू मानगावकर, अहमद नेसरीकर, सुलेमान दरवाजकर, आसिफ मुजावर व दिव्यांग बांधव उपस्थित होते.